मित्रांनो नमस्कार, मी आहे सदाशिव पेठेमध्ये आणि माझ्या पाठीमागे दिसते ही पेरुगेट पोलीस चौकी. या चौकामध्ये मी उभा आहे. हा मागचा रोड हा टिळक स्मारककडून येतो. ही पेरुगेट पोलीस चौकी पाठीमागे आणि हा एक आणखीन इकडे एक हा रोड जातो. आता एक तुम्हाला गंमत दाखवतो. पेरुगेट पोलीस चौकीच्या अगदी चौकातच इथे समोरच हे आहे salon, high class hair dressers, proprietor Shri Mate. आता तुम्ही म्हणाल काय सलून दाखवण्यासाठी मला एवढा व्हिडिओ प्रपंच केला आहे का? पण तसं नाही आहे. या सलूनचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, वेगळी खासियत आहे. या जरा आपण आतमध्ये जाऊया. हे आहेत माटे, श्रीकांत माटे.
श्रीकांत. माटे.
ओके, हे आहेत श्रीकांत माटे आणि यांचं वय 80च्या आसपास, 80च्या आसपास.
80.
त्यांचं एक छोटंसं सलून आहे आणि अगदी पूर्वीपासूनचं हे सलून आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ही खुर्ची. या खुर्चीवर प्रत्यक्ष विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी बसून आपलं केशकर्म वगैरे केलेलं आहे, दाढी केलेली आहे. आणि आणखीन एक गमतीचा भाग दाखवायचा तुम्हाला किंवा आणखीन एक अभिमानाची गोष्ट म्हणजे हे पहा, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं हस्ताक्षर आणि ह्या हस्ताक्षरामध्ये त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये कॉम्प्लिमेंट्स दिल्यात. यांना एक पत्र दिलेलं आहे. ही स्वतः स्वातंत्र्यवीरांचं हे हस्ताक्षर आहे, त्यांची ही सही आहे आणि खूपच म्हणजे अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. आपण ती स्वतः श्रीकांत यांच्याकडनंच ऐकूया. करायचे
आमचे वडील करायचे महादेव नरसिंह माटे. महादेव माटे.
महादेव माटे. वा वा. आणि साधारण कोणत्या सालामध्ये? इथे तर तारीख तर दिसते.
21 सालापासून दुकान आहे.
हा, 1952 ही तारीख दिसते ह्या, आणि 1931 पासून हे दुकान आहे.
हो. हां, 21.
1921 पासून.
हां,
आणि हे पत्र आहे.
105 वर्ष झाले दुकानाला.
हो, 105 वर्ष दुकानाला झाले. आणि हे 1952चं, म्हणजे त्या आसपास स्वातंत्र्यवीर इथे यायचे. कुठे राहायचे त्यावेळेस स्वातंत्र्यवीर?
केसरीवाड्यात.
कुठे?
केसरीवाडा.
अच्छा, आणि त्यावेळेस इथे यायचे क्षुद्रकर्म टांग्यामधून यायचे.
ते टांग्यातून यायचे.
अच्छा, त्या काळी पुण्यामध्ये टांगे होते.
ते आले की त्यांच्या हातातली छत्री आणि काठी मी घ्यायचो आणि पिशवी.
अरे बापरे. अच्छा, तुम्ही प्रत्यक्ष सावरकरांना पाहिलेलं आहे?
पिशवीला हो पाहिलं मी. लोकांना हात करायचे, नाक वाढायचे.
की काय वय होतं तुमचं त्यावेळेस? 10-12.
माझं वय होतं 10, 10, 11.
हा, आणि तुमचे बाबा इथे असायचे.
त्यांचे वडील यायचे.
ते एकटेच यायचे का आणखीन कोणी सोबत यायचं?
कोण नव्हतं, एकटे.
एकटेच यायचे.
कधी सुटबूट घालून यायचे, कधी धोतर, शर्ट, कोट, काय टोपी,
त्याचे वय? अच्छा, सुटाबुटात यायचे. हा, काळा कोट, काळी टोपी. वा वा, छान. आणि छत्री आणि काठी असं दोन्ही हातात असायचं त्यांच्या.
छत्री, काठी, पिशवी.
पिशवी पण असायची.
पिशवी की पिशवीला खाऊ आमचा, पिशवीला खाऊ आमचा.
काय? अच्छा, <laughs> तुमच्यासाठी खाऊ पण आणायचे ते पिशवीमध्ये.
काय पण दरवेळेला खाली पिशवी नाही आणायची.
म्हणजे प्रत्यक्ष सावरकरांना तुम्ही पाहिलेलं आहे 10-12 वर्षाचे असताना ते इथे स्वतः यायचे.
त्यावेळेला आमच्याकडे बेडकर महाराज यायचे, भीमसेन जोशी यायचे, अरुण सरनाईक यायचे, काशीनाथ घाणेकर यायचे, विवेक अभ्यंकर यायचे, गणपत पाटील,
हा, भीमसेन जोशी स्वतः यायचे. अच्छा, अरुण सरनाईक सुद्धा. अरे बापरे. हो हो हो. हो हो.
अरे बापरे, एवढी सगळी मंडळी इथे येऊन गेलेली आहेत आणि प्रत्यक्ष या सगळ्या मंडळींना तुम्ही पाहिलेलं आहे.
सगळी मंडळी. पाहिलेलं आहे.
काशीनाथ घाणेकरांना बघितलेलं आहे, अरुण सरनाईकांना बघितलं आहे, गणपत पाटलांना बघितलेलं आहे. वा वा वा, तुम्ही म्हणजे खूप भाग्यवंत आहात की म्हणजे हे सगळे तर पाहिलं आणि प्रत्यक्ष स्वातंत्र्यवीरांना म्हणजे एवढ्या मोठ्या व्यक्तींचा तुम्हाला सहवास लाभला आणि लहानपणापासून त्यांच्या आशीर्वादाचे हात तुमच्या डोक्यावर मिळाले. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. मस्त एकदा आम्हाला पण त्यांनी तुमच्या डोक्यावर हात ठेवला, आता तुम्ही आमच्या डोक्यावर हात ठेवा जरा.
नाही, नाही, कुठं?
आणि मी इनडायरेक्टली त्यांचे आशीर्वाद तुमच्याकडून आम्हाला लाभले असे मी समजेन. काका, तुम्हाला भेटून खूप छान वाटलं. श्रीकांत माटे.
माटे.
वा वा, छान. आणि तुमच्या वडिलांचं नाव?
श्रीमू माटे, महादेव.
महादेव माटे. वा वा, छान. धन्यवाद, धन्यवाद. त्या मंडळी, खूप छान वाटलं मला. प्रत्यक्ष स्वातंत्र्यवीर सावरकर या खुर्चीवर बसायचे, तिला स्पर्श बघा लावायला मिळाला. प्रत्यक्ष स्वातंत्र्यवीरांनी काकांच्या डोक्यावर हात ठेवला होता आणि त्यांचाच तोच डोक्यावरचा हात माझ्या डोक्यावर ठेवायला मिळाला. प्रत्यक्ष स्वातंत्र्यवीरांचे आशीर्वाद मला मिळाला असं मला वाटतं.